पर्यावरणीय जनजागृती ही एक सामाजिक जबाबदारी आहे. शाश्वत जीवनशैलीसाठी पर्यावरणाचं रक्षण आवश्यक आहे. त्याची सुरुवात बालवयापासून व्हावी यासाठी हातकणंगले आणि शिरोळ तालुक्यातील 9 शाळांमध्ये विविध स्पर्धा झाल्या. विद्यार्थ्यांना पर्यावरण रक्षणाची माहिती देऊन कापडी पिशव्यांचं वाटप तसंच रांगोळी आणि चित्रकला स्पर्धा घेण्यात आल्या.
पर्यावरणीय जनजागृती कार्यक्रमाअंतर्गत उपवनसंरक्षक पंकजकुमार गर्ग, विभागीय वनाधिकारी किशोरकुमार येळे, सहाय्यक वनसंरक्षक सोनम ढोले, हातकणंगलेच्या परिक्षेत्र वनाधिकारी ललिता सूर्यवंशी यांच्या पुढाकारातून हातकणंगले आणि शिरोळ तालुक्यातील 9 शाळांमध्ये विद्यार्थ्यांसाठी विविध कार्यक्रम घेण्यात आले. पाण्याची बचत, प्लास्टिकचा वापर टाळणं, कचरा कमी करणं, शाश्वत ऊर्जा, शाश्वत अन्न, निरोगी जीवनाचा अवलंब या विषयांवर सहाय्यक प्राध्यापक डॉक्टर अमोल कुलकर्णी आणि ॲडव्होकेट भक्ती कुलकर्णी यांनी मार्गदर्शन केलं. तर या शाळांमध्ये कापडी पिशव्यांचं वाटप करण्यात आलं. शिवाय विद्यार्थ्यांमध्ये रांगोळी आणि चित्रकला स्पर्धा झाल्या. त्यातून विद्यार्थ्यांमध्ये पर्यावरण रक्षणाची जाणीव निर्माण व्हावी यासाठी प्रयत्न झाला. हातकणंगले सामाजिक वनीकरण परिक्षेत्राचे वनपाल प्रभाकर पवार, वनरक्षक राजश्री पाटील, सुनीता मंटुरे, तानाजी धनवडे, मुजावर, अक्षय साळुंखे यांनी या कार्यक्रमाचं नियोजन केलं.